रावणगाव बोरीबेल आलेला रोड आहे हा. आपणाला सरळ असं मलठणला जायचं आहे या रोडने. हा एक चौक आहे, छत्रपती संभाजी महाराज चौक. पुणे जिल्ह्यातील दौंड तालुक्याच्या भीमा नदीच्या काठावर मलठण नावाचे ऐतिहासिक गाव वसले आहे. पूर्वी हे गाव मल्लाचं ठाणं म्हणून प्रसिद्ध असल्याने या गावास मलठण हे नाव पडले. मलठण गावामध्ये प्रवेश केल्यानंतर लगेच आपणाला असे दोन बुरुज पाहायला भेटतात. भव्य बुरुज असणार त्या काळी, परंतु आता थोडेच अवशेष या बुरुजाचे पाहायला भेटतात. असे हे दोन बुरुज पाहून आपण आतमध्ये मंदिर व वाडा आहे तो पाहण्यासाठी जाणार आहे. आतमध्ये गेल्यानंतर लगेच आपणाला गणेश मंदिर पाहायला भेटते, ज्याच्यामध्ये आपणाला शिलालेख पाहायला भेटणार आहे. आता आपण आलो आहे मलठण गावातील दादोजी कोंडदेव यांचा वाडा पाहण्यासाठी. वाड्यामध्ये सध्या शाळा आहे, त्यामुळे आपणाला याचे जास्त अवशेष पाहायला भेटत नाही, तरी पण जे शक्य आहे ते दाखवण्याचा मी प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी प्राचीन एक आपणाला भुयार आहे, परंतु सध्या ते बंद करण्यात आले आहे. मलठण हे दादोजी कोंडदेव यांचे जहागिरीचे गाव व त्यांचा वाडा आजही इतिहासाची साक्ष देत गावात उभा आहे. पुण्यापासून जवळपास 100 किलोमीटर अंतरावर मलठण हे गाव पुणे सोलापूर महामार्गावरील भिगवण गावापासून 15 किलोमीटर लांब आहे. परंतु त्यासाठी आपणाला पुण्यावरून आल्यानंतर रावणगाव हे गाव आहे व रावणगावपासून बोरीबेल या गावाला जाताना आपणाला छत्रपती संभाजी महाराज चौक आहे. तिथून आपणाला राईट टर्न मारल्यानंतर 5 किलोमीटर अंतरावर आपणाला मलठण हे गाव लागते व गावात आल्यानंतर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात वास्तू पाहायला भेटतात व भैरवनाथ मंदिर आहे, त्या ठिकाणी विरगळी पाहायला भेटतात, त्याही आपण पाहायला जाणार आहोत. कधीकाळी हे गाव नगरकोटाच्या आत वसलेले असल्याच्या खुणा आपणाला प्रत्येक ठिकाणी पाहण्यास भेटतात. तटबंदी 2-3 ठिकाणी काही प्रमाणात आज शिल्लक आहे व बाकीची काळाच्या युगामध्ये पूर्णतः नष्ट झालेली आपणाला पाहायला भेटते. गावाच्या वेशीतून आत गेल्यानंतर दोन बुरुज प्रथम आपणाला लागले व त्याला लागून असणारी तटबंदीसुद्धा पाहायला भेटते. गावाच्या या मुख्य वेशीसमोर दक्षिणमुखी असलेले मारुती मंदिर आहे. वेशीतून आत आल्यानंतर डाव्या बाजूस आपणाला मैदान आहे व उजव्या बाजूस आपणाला हनुमान गणेश मंदिर पाहायला भेटते. या ठिकाणी स्थानिक लोक त्या जागेचा पागा म्हणून उल्लेख करतात. हे ठिकाण म्हणजे दादोजी कोंडदेवांच्या घोड्याची पागा बांधण्याची जागा असावी असे एक लक्षात येते. हे दोन ते व्यवस्थित आहेत. या ठिकाणी एक दरवाजा आहे आणि त्या ठिकाणी एक दरवाजा आहे व ही वास्तू अशी.
गुरुदेव दादोजी कोंडदेव माध्यमिक विद्यालय मलठण. वाडा पाहून झाल्यानंतर वाड्याला लागूनच विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, ते आता आपण पाहण्यासाठी आलो आहे. खूप सुंदर असणारे मंदिर आज आपण पाहत आहोत. विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये आपणाला जाताना गणेशपट्टी व खालच्या बाजूस शरभशिल्प पाहायला भेटते. मंदिरात मूर्ती खूपच सुंदर आपणाला पाहायला भेटते. मंदिराच्या बाहेरच्या बाजूस गणेश मूर्ती व बाजूला एक आपणाला मूर्ती पाहायला भेटते. असा हा बाहेरचा भाग आहे. बाहेर आल्यानंतर आपणाला ह्या अशा समाध्या पाहायला भेटतात. या समाध्यांचे दर्शन घेऊन झाल्यानंतर बाहेरच्या बाजूस आपण जाऊन जो बुरुज आहे, हे जे बुरुज पाहायला भेटतात, हे बुरुज पाहून आपण याच्या बाजूला जे गणेश मंदिर आहे प्राचीन ते पाहू. समोरच्या बाजूस जी मोकळी जागा आहे त्याला स्थानिक लोक पागा बोलतात, घोड्याची पागा. त्या काळी दादोजी कोंडदेव यांच्या घोडे बांधण्याची जागा असावी असा एक अनुमान बांधला जातो. व आता आपण आलो आहे गणेश मंदिर पाहण्यासाठी. गणेश मंदिर हे शिवकालीन मंदिर आहे. मंदिरामध्ये जाताना आपणाला देवीची मूर्ती अशी पाहायला भेटत आहे. आतमध्ये आल्यानंतर आपण गणेशाची मूर्ती खूपच सुंदर अशी पाहायला भेटते. या गणेशजींचे दर्शन घेऊन आपण आता या इतर वास्तू ज्या आहेत त्या पाहायला जाऊ. ही मूर्ती पहा प्राचीन. शिवकालीन गणेश मंदिर मलठण गावातील. मलठण गावातील आता हे आपण शिवकालीन गणेश मंदिर पाहिलं आहे व वाडा आपण आता पाहून आलो. हे गणेश मंदिर आहे, ही एक मूर्ती आहे. च्या बाजूस पाहिलं तर आपणाला अशी ही दोन बुरुज आणि तटबंदी पाहायला भेटत आहे. तसेच हनुमान मंदिरसुद्धा आहे. तो एक वाडा आहे समोर प्राचीन आणि अशी ही तटबंदी पाहायला भेटत आहे. गणेश मंदिर आहे, त्याच्या वरच्या बाजूस आपणाला एक शिलालेख पाहायला भेटत आहे. हे पहा, शिलालेख पाहायला भेटत आहे गणेश मंदिराच्या बाहेरच्या बाजूस. आपण ज्यावेळेस या जे बुरुज आहेत त्या बुरुजाच्या आत आल्यानंतर लगेच आपणाला या ठिकाणी असा हा शिलालेख पाहायला भेटत आहे. 1709 साल.
तो आपण आता शिलालेख पाहिला. ही अशी बुरुजाच्या बाजूची तटबंदी, बुरुज वगैरे. आता आपण गावात फेरफटका मारून प्राचीन वाडे पाहू व अन्य ज्या वास्तू आहेत त्या पाहू. एक शिलालेख आहे, पाहायला भेटत आहे तो, बाकी शिलालेख नाही मंदिरामध्ये. गणेश मंदिर वेगळं आहे. गावातील भैरवनाथ मंदिर आहे. त्या भैरवनाथ मंदिराच्या बाहेरच्या बाजूस आपणाला तीन विरगळी पाहायला भेटत आहेत. आता आपली बऱ्यापैकी गडफेरी पूर्ण झाली आहे. आतल्या बाजूस पाहू शकतोय भैरवनाथ जोगेश्वरीचं मंदिर. हे असं ऐतिहासिक मलठण गाव, दादोजी कोंडदेव यांचे गाव आहे. त्यांच्या नावाने शाळासुद्धा आहे, वाडासुद्धा आहे व गावामध्ये आपल्याला तीन विरगळी व भरपूर असे वाडे, असे छोटे मोठे जुन्या काळातील ऐतिहासिक वाडे पाहायला भेटतात. समोरच्या बाजूस एक आपणाला जुना वाडा पाहायला भेटत आहे. असे गावात भरपूर वाडे आहेत व आपण आता या भैरवनाथाच्या मंदिरापाशी पोहोचत आहे. भैरवनाथ व माता जोगेश्वरी मंदिर आहे, प्राचीन मंदिर आहे व बाहेरच्या बाजूस तीन विरगळीसुद्धा पाहायला भेटतात.
दादोजी कोंडदेव यांचे मलठणमधले हे गाव आहे व येथे त्यांचा वाडा सुद्धा आहे.
वाडा व प्राचीन ऐतिहासिक मंदिरे वगैरे भरपूर पाहायला भेटतात. मलठणमधील हनुमान मंदिर आहे, हे पाहू शकतो असं. व हनुमान मंदिराच्या बरोबर समोरच्या बाजूस आपणाला गावची वेस पाहायला भेटत आहे. नगरकोट हे पहा असं दोन्ही बाजूला दोन असे बुरुज आहेत. असं मंदिर आहे, मागं विरगळ टाईप पाहायला भेटत आहे नवीन काळातील बुरुज. त्या समोरच्या बाजूस आपल्याला पाहायला भेटतात विरगळी. गावातील सर्व वास्तू पाहून झाल्यानंतर आपण आता जात आहे लालवाड्याकडे. लालवाड्याकडे जाताना ही एक आपणाला घोड्याची अशी समाधी पाहायला भेटत आहे. मलठणमधील लालवाडा जो भाग आहे त्या ठिकाणी आल्यानंतर एक आपणाला असं महादेवाचं प्राचीन मंदिर पाहायला भेटत आहे. आणि आता आपण जात आहोत ते भुयार पाहण्यासाठी. त्या समोरच्या बाजूस भुयार आहे आणि हा लालवाडा आहे. तर हे मंदिर पाहून आपण लालवाड्याकडे जाऊ.
हे पहा, असं मंदिर आहे. प्राचीन मंदिर आहे, पूर्ण मोठं असणार आहे, परंतु सध्या ह्याचा थोडाच भाग पाहायला भेटत आहे. शिवमंदिर आहे. हे महादेवाचं मंदिर जे खाली आहे ते पाहू आपण. प्राचीन मंदिर, महादेवाची पिंड बघा केवढं मोठे. आणि आतील बाजूशी कसं मटेरियल ठेवण्यासाठी जागा आहे. हे रांजण आहे. महादेवाचे मंदिर, पाताळेश्वर महादेवाचे मंदिरागत आहे रचनेची. आता हे महादेवाचे मंदिर आपण पाहिले आहे. महादेवाचे मंदिर पाहून लाल वाडा जो आहे त्या वाड्यातील भुयार जे आहे ते पाहून घेऊ. लाल वाडा, लाल आपण आता भुयार पाहणार आहोत. पूर्वी हा खूप मोठा वाडा असणार, परंतु सध्या या ठिकाणी या वाड्याचे सर्व वास्तू पडून गेले आहेत व खालची मातीसुद्धा लोक घेऊन जातात. ऐतिहासिक असणारा हा लालवाडा आहे. समोरच्या बाजूस या ठिकाणी भुयार आहे. समोरच्या बाजूस जे भुयार आहे ते आपण पाहून येऊ आता. हे पहा, असं भुयार आहे. भुयाराचा एवढाच भाग आपणाला पाहण्यास भेटतो. या ठिकाणी आत आहे भरपूर, आत बिरू नको जायला.
मलठणचा नगरकोट व इतर वास्तू आता आपण पाहिलेल्या आहे व आता आपण परतीच्या प्रवासाला निघूया.
या नगरकोटाची आपणाला या बाजूचा हा बुरुज पाहायला भेटत आहे. अशी तटबंदी आहे, खूप बऱ्यापैकी सुस्थितीत आहे. चारी बाजूला चार कोपऱ्यात बुरुज असणार, परंतु आपणाला समोरच्या बाजूस दोन व या बाजूचा एक असे तीन बुरुज तरी सहज पाहायला भेटतात.